महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस हा सरकार विरोधीचा हा सरकार विरोधीचा फाशीचा फंदा आहे. हा फाशीचा फंदा जनतेवर लादले लादला लादला जाणार आहे. आपल्याला महाराष्ट्र सुरक्षा विधेयक याला विरोध करणे गरजेचे आहे. यावर आपण चर्चा करूया. मराठी भाषा विवाद हे प्रकरण ताजे आहे. आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा विवाद हा विवाद मोठा झाला आणि यावर आंदोलन झालं. शास धमकी दिली राजकीय पार्टीने आणि सरकार जिंकलं, त्यांचा विजय झाला. परंतु या प्रकरणामध्ये एक नवीन कायदा आपल्या थोपविण्यात जनतेवर थोपविण्यात आलेला आहे आणि तो कायदा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक हा आहे. शहरी दहशतवाद, डाव्या कडव्या विचारसरणीच्या संघटनांना तीव्र आळा घालण्यासाठी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार पंचवीस हे महाराष्ट्राच्या दोन्ही सदनामध्ये पास करण्यात आलं आणि हा कायदा होण कायदा होणार आहे. आणि ही शुद्ध दु दुरुपयोग आहे. हे शुद्ध धुळपोक धुळफुके फेक आहे, समजून घेणं गरजेचं आहे. कारण भारतामध्ये गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी जुना C R P C act म्हणजे क्रिमिनल पिनल कोड हा अस्तित्वात होता. नवीन कायदा मग त्यामध्ये बनवण्यात म्हणजे सी आर पी सीच्या नवीन नवीनीकरण करण्यात आलं आणि भारतीय दंडसंहिता हे त्याला नाव देण्यात आलं. आणि मूळ कायद्यामध्ये चारशे चौऱ्याऐंशी कलम होते, नवीन कायद्यामध्ये पाचशे एकतीस कलम आहेत. म्हणजे हे सुधारीकरण त्यांनी केलं. C R P C act नव नवी नवीनीकरण केलं. म्हणजे गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी हा कायदा आहे. ह्यासोबतच आतंकवादी घटनांना आळा बसण्यासाठी आपल्या देशामध्ये बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंधक कायदा, बेकायदेशीर या अवैध क्रियाकलाप प्रतिबंधित कायदा, Unlawful Activities Prevention Act U L P A U A P A हे अस्तित्व आहे. काय कोणता आहे? बेकायदेशीर या अवैध क्रियाकलाप प्रतिबंधक कायदा. दुसरा आहे दहशत दहशतवाद, त्याला यू ए पी ए म्हटलं आहे. आणि दुसरा दहशत विरोधी कायदा, Prevention of Terrorism Act, Prevention of Terrorism Act हा याला पोटा म्हटलं जातं आहे. हे कायदे ऑलरेडी अस्तित्वात आहेत भारत देशामध्ये. मग भारतीय महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियमची गरज का, विधेयकाची गरज का पडली? समजून घ्या मित्रांनो, हे समजून घ्या.
आपल्या देशा आणि आंतरराष्ट्रीय करार काही देश देश जे पळ जे पळून जातात, या गुन्हेगारी करतात आणि देशामध्ये दुसऱ्या देशात जातात, तर आंतरराष्ट्रीय करारही आहे आपल्याकडे. म्हणजे या गुन्हेगारावर आळा घालण्यासाठी ही कायदे ऑलरेडी अस्तित्वात आहेत, तरीसुद्धा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनाने आणलेला आहे. हा कशासाठी समजून घ्या. आता कोण सुरक्षित राहील, काय कोण जेलमध्ये जाईल, कोण सुरक्षित राहील, काय भरोसा नाही सांगता येत. आणि आणि दुसरी गोष्ट काय आहे की भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत. आपले कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया यांनी आपल्याला भारत मूलभूत अधिकार दिलेले आहेत. सदर अधिकारावर कडवा संघटना नावाने आक्रमण करण्याचा प्रयोग असू शकतो. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारावर आळा घालण्याचा प्रयत्न या कायद्याने केला जाऊ शकतो. समजून घ्यायचं आपल्याला. हे ही शासनाची म्हणजे सांगता येत नाही कधी का होणार आहे, सांगता येत नाही. बा तर महाराष्ट्र विरोधी पक्ष शांत आहे. महाराष्ट्रातील मृतप्राय मेलेला, मला वाटतं तो मेलेला आहे, मृतप्राय झालेला आहे विरोधी पक्ष, तो जिवंत आहे की नाही हा प्रश्न पडलेला आहे. हाऊसमध्ये पास होतोच कसा? तुम्ही आंदोलन का केलं, जन आंदोलन का केलं नाही? आणि मराठी मुद्दा उपस्थित करून नाही, हा मराठी मुद्दा मुद्दा उपस्थित केला, लोकांना तिकडे गुंतवलं आणि हा कायदा येऊन गेला. मराठी भाषा मुद्दा उ उखडला आणि हा कायदा त्यांनी मागल्या त्या प्रयत्नाने आणला गेला. म्हणजे मी माझे शब्द होते त्यांनी म्हटलं होतं की याच्यामागे काहीतरी गो षडयंत्र आहे आणि हा षडयंत्र आपल्याला दिसत आहे. मराठी भाषा नावाने आपण आंदोलन केलं आणि हा हा कायदा आलेला आहे. तेव्हा राजनीती करताना असे डावपेच खेळले जातात हे तुम्ही समजून घ्या. केंद्र सरकारमध्ये केंद्र सरकारने बरेच कायदे बरखास्त केलेले आहेत, कमी केलेले आहेत. भारतातले बरेच कायदे ख बरखास्त केलेले आहेत, कमी केलेले आहेत आणि कायद्याचं सीमितीकरण केलेलं आहे. मग इवन कामगार कामगार कायदे कामगार कायदे जे लेबर ॲक्ट आहेत त्या कायद्यामध्ये सुद्धा त्यांनी सीमितीकरण केलं. आणि या शासनावर आरोप होत आहे की कामगार हक्क डावलणे, कंत्राटी कामगार मालका औद्योगिक मालकांना लाभ पोहोचवणे, कंत्राटी कामगार नियुक्ती करणे, कामगार नो नोकरीमध्ये स्थायिक व कायम न करण्यास न करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे बाधा आणणे, म्हणजे हा प्रकारचा खेळ या कायद्यामार्फत आणि पुंजीवाद्यांना फायदा घेण्यासाठी हे कायदे केल्याचा आरोपही केला शासनावर, सरकारवर आरोप केला जात आहे. सरकारी मोनोपोली सुरू आहे आणि बरखा अर्थात हे जे आहे बरखास्तीकरण, कमीकरण, कायद्याचे बरखास्तीकरण असो कमीकरण असो झालेलं असताना महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. असं हे सोपं नाही मित्रांनो. आता सावध व्हा, तुम्ही तुमच्या हक्कासाठी सावध व्हा. लोकहित कामगारहित कायद्याच्या विरुद्ध भांडवलशाही वर्गाच्या साठी कायदे केले जात आहेत आणि त्यांच्या पोष त्यांच्या भल्यासाठी म्हणजे काम जनहित आणि कामगारहित यांचे डावलून भांडवलशाही वर्गाच्या हितासाठी कायदे केले जात आहेत, हे समजून घ्या आता. आणि भारताची लोकशाही, या भारतामध्ये भांडवलशाही व्यवस्था राबवण्याचा हा प्रयत्न आहे आणि लोकशाहीला हा मारक ठरणार आहे. कॅपिटलिस्ट कॅपिटल जे डेमोक्रेसी आहे ही याला का धोका आहे. कॅपिटलिस्ट ॲक्ट कॅपिटलिस्ट ॲक्ट हे एक प्रकारचे बनलेले आहेत, समजून घ्या आता. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी कामगार कायदे, स्त्री हक्क कायदे, ज्या ज्यामध्ये स्त्रियांना मॅटर्निटी लिव्हपासून जे काही मिळाले फायदे मिळायचे, कामगारांना फायदे, परमनंट परमनंट कसं करता याचा स्ट्राईक कसं करता, हा बाबासाहेबांनी प्रयत्न केला होता. कामगार कायदे आणले बाबासाहेब, स्त्री विधेयक कायदे आणले. आता हे कायदे जर या कायद्याला त्यांनी woman welfare act, labour welfare act सारखे कायदे बाबासाहेबांनी आणले आणि या कायद्याला तर मुठमाती दिल्या दिल्या जात आहे, तेव्हा सावध व्हावा मित्रांनो. हे आपल्या भ पुंजीवादी व्यवस्थेची ही नीव आहे. पुंजीवादी व्यवस्थेची आता या देशामध्ये पुंजी व्यवस्था पुंजीवादी व्यवस्था कॅपिटल सिस्टम येणार आहे. जर तुम्ही जागे झाले नाही तर बाबासाहेब बाबासाहेब म्हणतात की रोशन हे रक्तशोषण करणारी व्यवस्था आहे. पुंजीवादी व्यवस्था ही रक्तशोषण करणारी व्यवस्था आहे आणि म्हणूनच आपल्याला आणि लोकशाहीला मारक आहे. म्हणूनच आपल्याला आता जागे व्हावं लागणार आहे, या कायद्याचा विरोध करावा लागणार आहे. विरोध विरोध पक्षांनी आता जागे व्हायला पाहिजे, आंदोलन करायला पाहिजे. भारतामध्ये शेतीचा उद्योग, भा भारतामध्ये जे उद्योग आहे, शेती आहे, याचे राष्ट्रीयकरण करणे गरजेचे आहे. भारतामध्ये उद्योग असो या शेती असो, त्याचं उद्योगीकरण राष्ट्रीयकरण करणे या नॅशनलायझेशन करणे खूप गरजेचे आहे. इतकंच नाही तर मंदिराचे सुद्धा राष्ट्रीयकरण गरजेचं आहे. मंदिराचे राष्ट्रीयकरण खूप गरजेचे आहे, कारण मंदिराची अर्थनीती ही भयानक आहे, जी एका विशिष्ट वर्गाला ती पोषक आहे आणि गरीब आम्ही त्या मंदिराच्या अर्थनीतीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आता आपल्याला मंदिराची अर्थनीतीसुद्धा अर्थनीतीसुद्धा आपल्याला समजावं लागणार आहे. भारतामध्ये धर्मांधवाद पोचला एक फुफवला आहे आणि राष्ट्रीय राष्ट्रीय भावना आपल्याला दिसून येत नाही. धर्माचा फुफवला आहे, राष्ट्रीय भावना, नॅशनॅलिटी भावना जी आपली नॅशनॅलिटी आहे, इंटिग्रिटी आहे, यामध्ये सरकार लक्ष नाही आहे. सरकार याबद्दल काळजी नाही करत आहे. भारत राष्ट्रवाद मंत्रालय या संचालनालयाची स्थापना शासनाने सरकारने नाही केली. जो देशाच्या हिताचा कायदा आहे त्याकडे शा शासनाचे दुर्लक्ष आहे. म्हणजे भारत राष्ट्रवाद मंत्रालय असो की संचालन संचालनालय असो, याच्या स्थापनेसाठी सरकार खूप दुर्लक्षित करते आहे आणि भलतीकडे लक्ष देत आहे सरकार, पुंजीवादी व्यवस्थेकडे लक्ष देत आहे. हे समजून घ्या मित्रांनो. आता तुम्ही जागे व्हा. ह्या देशामध्ये गुन्हेगारीला थांबण्याचे कायदे आहेत, याची गरज नाही आहे. म्हणून या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाला विरोध करून देशामध्ये राष्ट्र भारत राष्ट्रवाद मंत्रालय संचालनालय हे स्थापन करण्यासाठी आपण पुढे यावं इतकंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम. नवोदय, नवोदय, नवोदय.